मुंबईला चालली बघा आमचा आपा. आपा बघा किती आहेत. नको मला, नको पैसे, माझे आहेत पैसे, आहेत पैसे.
मोजकी आहे का?
जाऊ का? काळजी घ्या काय. चला बाय. बघ बाय.
कधी येणार?
पुढच्या माहिती. ठीक आहे, बाय. जाऊ का?
थांब, आलो.
चल जाऊ का आपा?
हम्म.
आमचा आपा कसं समजत एकदम. चल चल काजल, बाय बाय काजल. चला चल सवना, ओम चल. सवना बी चालले हो का? ओम बाय.
बाय.
चला बाय. चल जाऊ का? चल बाय ओम, बाय सोनूने. सोनूने बघा चालले. सोनू बाय कर.
बाय.
चला चला, आमच्या आपल्याला वाईट वाटायला लागलं. आपण जाते हा. चला ठीक आहे, मी इथे पुढच्या म्हणते आयच्याला पण. ठीक आहे, चल बाय. चल चल बाहेर. अगं चप्पल कुठे माझी इथली? हां, काजूला ना पुढच्या वर्षी काजूला नेणार.
काय बोला?
इथली चप्पल कुठे माझी? गावात आहे का मध्येच? हां चल तिथं चल. चला आपा, हां चला बाय बाय. चल काजू पण बस जंक्शन. मुंबईला चालली. आपल्याला खूप वाईट वाटलं एकदम, म्हणजे खूप खूप वाईट वाटलं एकदम आपल्याला एकदम. त्या टायमाला मी बोलूच नाही शकले एकदम. पण कसं आहे माहिती आहे का, एवढंच राहिले गेले, खूप वाईट वाटलं एकदम. तुम्हाला सारखं मी व्हिडिओ दाखवेन एकदम मुंबईचे तुम्हाला. ठीक आहे, चला आता मी मुंबईला चालली. खूप दिवस राहिली गावाला, मजा एन्जॉय केला, खूप छान वाटलं. आता जायला लागला मुंबईला. खरं बघायला तर यसला सोडून जावं वाटत नव्हतं. यसला नाही दाखवलं मी तुम्हाला. सुवर्ण पण रडायला लागली, आपल्याला पण खूप वाईट वाटलं एकदम. चला तुम्हाला तुम माझा प्रवास कसा होतो कसा नाही हे सगळं तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला, घरात मला मला बोलायला नाही जमलं, कारण की कसं आहे माहिती आहे का, आपा आपाला खूप वाईट वाटत होतं मी चालले म्हणून. आणि आपल्याला वाटतं की माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून आपा मला पैसे त्यांचं देत होतं, पण मी नाही त्यांचं पैसे घेतलं. चांगलं नाही वाटत एकदम, बरोबर आहे का नाही? हे आमच्या गावाचं स्टँड आहे, स्टँडवर थांबले मी. एस टी येईल आणि मग मी जाईन. भावा दादा आलता स्वरा तिथं बसला दादा, दाखवू नाही शकत मी. ठीक आहे, चला मग. आणि मुंबईमध्ये आपल्या म्हणजे मुंबईपर्यंत आपण कसा प्रवास होतो कसा नाही हे सगळं तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या मुंबईला जायला किती ताप होतो किती नाही आणि कसं आहे कसं नाही प्रवास, हे सगळं तुम्हाला दाखवते एकदम. तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा भेटूया. पण आपल्याला खूप वाईट वाटत होतं, आपल्याला सुवर्णाला पोराला पोरांचा चेहरा बघितला कसं झालं एकदम एकदम छोटं छोटं झालं. ठीक आहे, नंतर येऊ. बघा किती अंधार आहे, रात्रीचे नऊ वाजल्यात, नऊची गाडी आहे आपली. तर गाडी आली की जाऊया गाडीमध्ये, तिथं बसल्यात एकदम. तर आपाला खूप वाईट वाटत होतं मी मुंबईला चालले म्हणून. आपा पण राहत होतं, मला पण येत होतं, पण त्या टायमात मी काही बोललीच नाही. तर आपला मुंबईचा प्रवास कसा आहे कसा नाही हे तुम्हाला सगळं मी दाखवते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तिथं बॅग ठेवली ना तर मी तर तिकडे बघायला लागते ना. तर आपला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल आपली मुंबईचा प्रवास कसा झाला कसा नाही, हे तुम्हाला सगळं मी दाखवते, तुझेच दाखवते एकदम. म्हणून शेवटपर्यंत हे करा. आता एकटीच चालले मुंबईला, खूप म्हणजे तसं बाहेर गेलं तर म्हणजे खूप डेंजरस काम आहे, एकटे जाणं पण चांगली गोष्ट नाही, पण तुमच्या लोकांचा आशीर्वाद आहे. आणि रोज उद्या उद्या चाललं होतं माझं, रोज रोज उद्या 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 उद्या. मग आज मी धडाच केला पटकन, म्हटलं नाही जावं म्हटलं, आज आज नाही थांबायचं म्हणलं. मग निघाली. मग आप्पाला ह्यांना वाईट वाटत होतं, सुवर्णाला पण खूप वाईट वाटत होतं एकदम. हे बघ आमच्या गावाचं गाव मोठं आहे आमचं. आता लाईटे बिटे काय लागल्या नाहीत अजून एवढ्या, कारण हा ब्रिजचं काम चालू आहे ना म्हणून. आणि गावापासून जवळच आहे बस स्टॉप, तिथे आले मी. म्हणजे खूप वाईट वाटत होतं एकदम, खूप म्हणजे खूपच वाईट वाटत होतं एकदम. आता मी तुम्हाला कसं सांगू एकदम, आपल्याला वाईट वाटत होतं ना. ठीक आहे, चला शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, दाखवेन तुम्हाला मुंबईचा प्रवास कसा आहे कसा नाही काय आहे. आणि नवीन सगळं तुम्हाला ब्लॉग दाखवते, वकिलाच्या जाईन, सगळं तुम्हाला माहिती बिहिती सांगत जाईन मी. ठीक आहे. आणि आता मला लाईव्हवर यायला जमणार नाही, तर मुंबईला जास्त पण व्हिडिओ टाकत जाईन. तर ठीक आहे, तर कोणी पण अशी घाण कमेंट करून जाऊ नका, तुम्हाला नसेल पटत तर नका बघत जाऊ व्हिडिओ, पण घाण कमेंट करत जाऊ नका, तुम्हाला कळकळीची विनंती आहे एकदम. ठीक आहे, चला.
चला भाई, हे बघा आमचं गाव. आता थोडंसं लाईटला आली, हे बघू शकता एकदम. ठीक आहे, आता मोरचा प्रवास तुम्हाला दाखवते एकदम. आता मी गाडीमध्ये बसले. आता इथं आलती गाडी, पुण्यापर्यंत गाड्या जातात गावावरनं. तर मी नाही बसली त्या गाडीमध्ये, कारण मुंबईला लई पाऊस आहे म्हणतात. का माझी बॅग आहे, हे माझं स्टँड आहे आणि हे माझं बॅग आहे. तर कोणीच मुंबईला जायला कोण हो का, ही माझी बॅग आहे. मावशी, बसवाला काय बोलला आपल्याला?
हां. बसवाला बोलला पुण्यापर्यंतच आहे, तिथनं मोहरं जात नाही.
हा, मग मोहरं जाऊन मी काय करू? आणि नंतर ट्रेन बी बंद आहेत, मग कसं जाणार मी घरी?
मग सगळं बंद.
त्याच्यामुळे मी घरी चालली वापिस एकदम. तर तुम्ही मला जास्त कमेंट करू नका, विचारू तुम्ही मुंबईला कधी जाणार, कधी जाणार, कधी जाणार. तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलं ना. आता मी बघा ह्याच्यातून माघार चालली आहे आता, परत चाललो एकदम.
चाललो आता आम्ही परत.
तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही शेळगावला,
शाळगाव राहतात हे, पण हे मुंबईला जाणार कुठं?
पनवेलला.
पनवेल जाणार. ह्या ह्या होत्या मला पनवेलपर्यंत सोबत एकदम, पण पनवेलपासून पण मला मोहरं जायचं आहे ना. आणि पुण्यातनं गाडी नाही भेटली, कसं आहे कसं नाही, रात्रीचा प्रवास आहे, पाऊस आहे मुंबईला म्हणतात, त्याच्यासाठी मी परत चालली. तर प्लीज सगळ्यांनी बघा ह्या हा हा माझा व्हिडिओ बघा, पूर्ण बघा. रात्रीची वेळ आहे आता, कमसे कम किती वाजल्यात, किती वाजल्यात आता?
आता सव्वा नऊ.
सव्वा नऊ झाल्यात, म्हणून मी घरी चालले. तर कमेंट करणे वालो तुम्ही बघितलं तुमच्या डोळ्याने, ठीक आहे. तर सगळ्यांनी मला आता तुम्ही विचारू नका कधी जायची मुंबईला म्हणून, ठीक आहे. तुम्हाला सरप्राईज देईन एकदम, डायरेक्ट मुंबईला जायचं एकदम, ठीक आहे. चला मग घरी जाते मी, बाय.